Hello friends, good morning, welcome to my YouTube channel आणि मी शुभ्रा. सो आज आम्ही चाललो आहे फिरायला. सो आम्ही चाललो आहे पुण्याला फिरायला. आम्ही तिकडे जे पण करू ते तुम्हाला मी आता जो व्लॉग आहे त्याच्यामध्ये सर्व दाखवेन. आणि फक्त फिरायला जाण्यासाठी आम्ही किती वाजता उठ हे बघ, म्हणजे पाच वाजता उठलो आहे आणि आता आम्ही सगळे तयारी वगैरे करून झालेस, आता आम्ही निघणार आहोत. भेटूया आता on the way of Pune. आता आम्ही आलो आहे राजीव गांधी झूलॉजिकल पार्कला आणि आता आम्ही आलो तिकीट काउंटरला तिकीट घ्यायला. मग आम्ही जाणार आहोत ते तुम्हाला आम्ही दाखवतो. सारे स्नेक्स आहेत तिकडे आणि ते हलतायत. दोन असे इकडे तिकडे जात होते, हे बघा. सो फ्रेंड्स, हे बघा, आम्हाला आता सेकंड प्राणी कासव दिसले. सो फ्रेंड्स, आता आहे सेकंड टाईप ऑफ स्नेक आणि ह्याचं मराठीमध्ये नाव आहे घोणस. So friends, this is third type of snake. हे चांदणी कासव, चांदणी कासव.
Indian star backed tortoise.
ते बघा ते कसे दिसतात इकडे. मी हात नाही लावू शकत गाईस.
कुठे?
हे बघा guys, this is green iguana. हे आहे क्रिकेट.
क्रिकेट.
फ्रेंड्स, हे बघा क्रोकोडाईल आणि ह्याला बोलतात सुसर घरियल.
घरियल, जे आता ऑलमोस्ट एंडेंजर्ड किंवा that sort of झालेत. एक्स्ट्रीमली आपल्याला कुठे कुठेच भेटतात.
हा सो फ्रेंड्स, हा आहे मगर, म्हणजे तो सुसर होता.
हाय मगर.
हा म्हणजे ही ते नाही समजत, पण मगर
ते घरियल होतं आणि हे क्रोकोडाईल आहे. येस, मगरमच्छ.
मगर मगर सिम्पल. सो फ्रेंड्स, हे आहे दिवड आणि हे वॉटर,
Checkered keelback, water snake,
हे वॉटरमध्ये आहे आणि
अजगर, पायथन.
सो फ्रेंड्स, याचं नाव आहे अजगर. फ्रेंड्स, आता आम्ही चाललो आहे गाडीनी जे पूर्ण झूच्या ॲनिमल्सला बघायला.
पूर्ण झूची ही अशी.
सो फ्रेंड्स, ही बघा माझ्या मम्मीने रिझर्व केली ही गाडी. ही बघा.
आणि मम्मी आम्हाला नेणार आहे पूर्ण झू फिरवायला.
मम्मी, ह्याला चालवतात कशी जरा दाखव.
अशी अशी.
बघा, हे डिअर आहेत.
फ्रेंड्स, हे डिअर आणि हे सांबार. सो गाईज, हे आहेत ब्लॅक बक आणि मराठीमध्ये यांना काळवीट असं म्हणतात. सो फ्रेंड्स, हे आहे स्ट्राईप हेना. सो फ्रेंड्स, हा आहे आपला नॉर्मल कोल्हा.
कोल्हा.
सी. सो फ्रेंड्स, हा आहे हत्ती.
Eyes lion,
lion दिसला ये. हा बघा, हा आहे white Tiger.
white tiger. तो बघा बेंगॉल टायगर, बट झोपलाय.
झोपलाय तो आता सध्या, आराम करतोय. सो फ्रेंड्स, हा आहे लेपर्ड. सो फ्रेंड्स, हा आहे अस्वल. फ्रेंड्स, हे बघा, इकडे आले विजडम स्कूलची पिकनिक.
पिकनिक.
आम्ही आलो स्वामीनारायण नाही बाप्स स्वामीनारायण मंदिरात. हे बघा किती सुंदर आहे. सो फ्रेंड्स, बघा किती सुंदर मंदिर आहे. आणि आता आम्ही चाललोय आतमध्ये. आता आलोय, एंट्री आहे. सो फ्रेंड्स, आता आमचं दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही ह्या मंदिरमध्ये अजून काय काय आहे ते सगळं बघणार आहोत.
कसं वाटलं मंदिर?
खूप छान मंदिर आहे आणि एकदम शांत आहे, त्यामुळे खूप छान आहे.
पूर्ण मंदिराचं असं एन्व्हायरमेंट आहे, खूप काम आणि खूप पीस फुल आहे पूर्ण.
फ्रेंड्स, स्वामीनारायण मंदिरानंतर आम्ही जेवलो आणि आता आम्ही आलो आहे प्रतिबालाजी.
प्रति बालाजी.
आता आम्ही पोचलोय प्रतिबालाजीला. आता आम्ही जातोय आतमध्ये लाईनमध्ये.
बट कदाचित आत मोबाईल नाही आहे, जर आम्हाला झालं तर आम्ही ट्राय.
आम्ही ट्राय करू, पण बघू. टिक्के लावलेत.
आता आम्ही चाललोय.
सो फ्रेंड्स, हा आहे प्रति बालाजी मंदिर आणि हे खूप छान आहे, मला खूप जास्त आवडलं. आता आम्ही आलो आहे एकमुखी दत्त मंदिर नारायणपूरमध्ये. सो फ्रेंड्स, हे आहेत एकमुखी काय एकमुखी दत्त. फ्रेंड्स, आता आमचं दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही चाललो आहे जेजुरी. आता आम्ही आलो आहे जेजुरीला. हे आहे जेजुरी टेम्पल. आता आम्ही चाललो आहे गडावर दर्शन करायला. फ्रेंड्स, इतकं चालून पोचलो.
फायनली आम्ही आहोत
फ्रेंड्स, मला आता वाटलं की थोडं कमी चालायला लागेल, बट अजून पण चालायचं आहेच.
कारण खूप मोठी लाईन आहे इथे.
खूप लाईन.
इथून सुरुवातच होते.
देव मार्तंडा देव मल्हारी, तूच कुलदैवत माझा खंडोबा. सोन्याची तुझी जेजुरी, देव मल्हारी तू राजा.
सो फ्रेंड्स, आता आम्ही चाललो आहे बानुबाईच्या मंदिरात. सो फ्रेंड्स, हे आहे बानुबाई मंदिर. या ठिकाणी झालेली शहाजी राजे आणि छत्रपती शिवाजी महाराजांची भेट.
सो गाईज, आम्ही इथे राहायला आहोत. हे आमचं हॉटेल नाही बट आहे, खूप चांगलं आहे, यात्री निवास. आम्ही इथे राहतो आणि आता आम्ही चाललोय जे
सो आता आम्ही आलो जेवायला आणि विठू माऊली ढाबा.
आमच्या हॉटेलचं नाव आहे विठ्ठल ढाबा.
सो हे बघा.
हा हॉटेल गाईज एवढा मोठा आहे की लग्नाला आलेली माणसं पण इथे.
सो आता आम्ही दर्शन घेतलं, आम्ही जेवलो आणि आता आम्ही झोपणार आहोत. सो आज जे डे वनचे सगळे डेस्टिनेशन जे फिरायचे होते ते सर्व कंप्लीट झालेले आहेत. आणि so like, share, subscribe. Bye.